नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गावठी हरभऱ्यापासून फुटाणे बनवून दाखवणार आहे घरच्या घरीच. आता इथे बघू शकता, हे बघा खूप छान आपले इथे फुटाणे तयार झालेले आहे आणि हे घरच्या हरभऱ्यापासूनच मी बनवलेले आहे. चला आता हरभऱ्याचे फुटाणे कसे बनवायचे ते झटपट बघू आपण. आता इथे चला रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी ताटामध्ये हरभरे काढून घेतलेले आणि हे हरभरे ना माझे घरचे शेतातलेच आहे आणि हे हरभरे गावठी आहे. हे बघा, त्याच्यामध्ये काही छोटे काही मोठे. आता आपल्याला याच्यातले काय करायचंय, मोठे मोठे निवडून घ्यायचे. आता तुम्हाला दिसत असेल, हे बघा ह्या पद्धतीने असे आपल्याला मोठे मोठे निवडून घ्यायचे. ह्याच हरभऱ्याचे तुम्हाला मी फुटाणे बनवून दाखवणार आहे. हे बघा, हे असे निवडायचे आपल्याला. हे मोठे दिसतात ते छोटे हरभऱ्याचे फुटाणे कधीच होती नाही. आता याच्यामध्ये ना थोडे मोठे आकाराचे ना त्याचे फुटाणे होतील, बघू आपण. हे बघा, आता हे मोठे मोठे मी काढून घेते. घरच्या घरी पण आपण फुटाणे बनवू शकतो. हे बघा, चला आता हे असे मोठे मोठे मी सर्व निवडून घेते. हे बघा, याच्यातले मोठे मोठे मी काढून घेतलेले. हे बघा, दुसऱ्या ताटामध्ये सारख्याच आकाराचे थोडे मोठे घेतलेले. हे बघा, चला आता आपण फुटाणे बनवायला सुरुवात करू. आता हे आपल्याला नाही घ्यायचे, हे बाजूला ठेवायचे. आता याच्यावरती आपण बघा मीठ घालून घेऊ पहिले. हे बघा, अगदी थोडीशी हळद घालू. हे बघा इथे म्हणजे कलर छान येतो त्याला. आता त्याच्यावरती आपल्याला बघा अगदी 2-3 थेंब तेल घालायचं. हे बघा, इतकं घालायचंय. हे बघा, इतकंच घातलेलं आहे मी. आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचंय. त्याच्या आधी आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय लगेच. अगदी थोडंसं पाणी घालते मी. हे बघा, इतकंच पाणी घालायचंय आपल्याला. आपल्याला आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचंय. तेलाने ना फुटाणे लय लवकर होतात. पूर्ण हरभऱ्याला लागलं पाहिजे आपण जे साहित्य घातलंय ते. आता 1-2 मिनिटं आपण असं ठेवू, तोपर्यंत आपण आता कढईमध्ये मीठ गरम करायला ठेवू. आता इथे लोखंडाची कढई गरम करायला ठेवलेली, आपण आता त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. आता तुमच्याकडे जुना मीठ असेल तर ते घातलं तरी चालेल. आता माझ्याकडे नाही आहे तर मी हे आपलं रोजचं जेवणातलं मीठ घालते, नवीनच आहे म्हणजे हे वापरलेलं नाही आहे. आपल्याला आता हे मीठ आहे ना थोडंसं गरम करून घ्यायचं आहे चांगलं, त्याच्यानंतर आपल्याला फुटाणे घालायचे.
आपलं मीठ गरम झालं का नाही आपण बघू. आपण त्याच्यामध्ये आता 2-3 फुटाणे घालू पहिले, त्याच्यानंतर आपण थोडे जास्त घालू. हे बघा गरम झालेलं आहे मीठ पण आता आपण आहे ना, हे बघा हे फुटायला लागतील आता. हे बघा फुटायला लागलेले, म्हणजे आपलं मीठ छान गरम झालेले. हे बघा आपण आता हे काढून घेऊ. हे बघा आपण आता थोडे जास्त हरभरे घालू. आपल्याला गॅस अगदी मोठा ठेवायचा आहे, कुठेच आपल्याला गॅस कमी करायचा नाही. हे बघा आता तुमच्या समोरच दिसतंय तुम्हाला. हे बघा अगदी झटपट आपले फुटाणे फुटायला सुरुवात होतील. हे बघा फुटायला सुरुवात झालेली तुमच्या समोर बघा. हे बघा आपल्याला जास्त वेळ नाही ठेवायचे. हे बघा फुटलेले आपल्याला लगेच काढून घ्यायचे, नाही तर ते जळून जातील. बघू शकता इथे बघा आपण आता दुसरे लगेच घालून घेऊ त्याच्यामध्ये. गॅस आपल्याला कमी करायचा नाही, मोठाच ठेवायचा आहे. हे बघा आवाज येत असेल तुम्हाला.
झालेले बघा, काढून घेऊ आपण आता. हे बघा, जर छोटे जर हरभरे असले ना, या चाळणीतून खाली पडून जातात, पण याच्यातून पडले नाही पाहिजे. हे बघा, चला आता सर्व फुटाणे ह्याच पद्धतीने मी करून घेते. झालेले काढून घेऊ आपण आता. इथे बघा सर्व फुटाणे बनवून झालेले आहे. करून बघा तुम्ही पण, तुमचे पण हरभऱ्याचे फुटाणे तयार होतील. फक्त आपल्याला काय करायचं, मोठे मोठेच हरभरे घ्यायचे, छोटे हरभऱ्यांचं होत नाही, छोटे हरभरे फुटती नाही, त्याच्यासाठी नाही फुटले तरी पण आहे ना, ते पण आहे ना छान असे मध्ये हलके फुलके होतात खायला, ते पण छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला, संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद.